राम राम, रामकृष्ण हरी. तर तुम्हा सगळ्यांना खूप वाईट वाटेल. तुमचा सगळ्यांचा खूप जीव आहे इथं राहणाऱ्या सगळ्या आजींवरती आणि असाच जीव असावा तुमचा ह्या सगळ्या आजींवरती, असंच प्रेम असावं, मी हेच म्हणेन. आणि पण वय आहे, उतरतं वय आहे आणि एखादी आजी आपल्यातून सोडून जाते आणि माणूस विसरत पण जातं, पण येऊन अचानक जर गेलं आपल्यामधून तर त्याचं खूप मनाला दुःख वाटतं. काल तर गोळीच खाल्ली, कणकणी आली होती. मावशी म्हणल्या, ताई तुम्ही लगेच घाबरता आणि हे होता. पण तुम्ही बघितलं असाल, 2-4 दिवसाखाली आपण एका आजीला म्हणजे जया आजीला ॲडमिट केलं आणि तिला ससूनला आपण ॲडमिट केल्याच्या नंतर सगळं तिचं चेकअप वगैरे सगळं झालं होतं. तर काल असं कळालं की ती गेली. काहीच करू शकत नाही आपण. आपण फक्त आपल्याकडं आणून सेवा करू शकतो त्यांची, सगळं करू शकतो, पण जाणाऱ्याला कोणीच अडवू शकत नाही. ती सगळ्यातून सुटली बिचारी. तिलाही चांगलं मोक्ष मिळो आणि पुढचं जीवन तिला चांगलं मिळो हेच मी म्हणेल, भगवंताच्या चरणी प्रार्थना करेल. तर तुम्हीही सगळ्यांनी तुमच्या त्या जया आजीसाठी प्रार्थना करा आणि खरंच तिला म्हणजे खूप चांगला परिवार मिळो पुढच्या तिच्या जन्मात. आणि खूप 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 तिनं प्रेम केलं माझ्यावरती. ज्योती म्हणून नावाने हाक मारलं. माझ्या इथं कुठल्याच आजीने हाक मारली नव्हती, पण ती आज गेली आपल्याला सगळ्याला सोडून. तर तिच्या आत्म्यास शांती लाभो हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना आहे. तर आता आपल्या सगळ्या आजी लोकांना पण आपण सांगू, सांगितलेलं नाही आहे. स्वयंपाक बाहेर चाललाय, काही अर्धे लोक इकडे आहेत, कुंभार मॅडम इथं उभारल्यात, मोना आजी आहे. मोना आजीने काय ऐकलंच असेल. काय करायचं आता सांग?
हो. काय दुःख वाटलं मनाला फार. काय करायचं आता, तिच्या नशिबातच होतं तेवढं. आपण सगळेच सोय केली तिची.
जितकं ज्याचं आयुष्य आहे,
हो, त्याचं आयुष्य तेवढं तिने घेतलं. देवाने जेवढा दिवस ठेवला तेवढा दिवस.
आपण काहीच नाही करू शकत मोना आजी.
आपण काय करू नाही शकत.
काय सांगायचं आता कुंभार मॅडमला तर ऐकायला येत नाही. मी तिथं बसून व्हिडिओ काढला ना, तर मोनाजीने तरी ऐकलं असेल की काय झाले.
हो.
बाकीच्या लोकांनी पण हिला सांगावंच लागतं. आपल्याकडं जया आजी आलती का?
हा.
तिला दवाखान्यात घेऊन गेलो आपण, तर ती वारली.
वारली मला माहितीच नाही.
काल वारली ती.
होय.
हां, मी आज सांगते तुम्हाला, रात्री नाही सांगितलं कारण तुम्ही रात्रभर काळजी करचाल, झोपणार नाही.
हां. हां.
जास्त करून आमची मोना आजी, बाकीचे लोक लय काळजी करतात, घाबरतात लगेच, म्हणून मी काल कुणालाच सांगितलं नाही मोना आजी.
चला मंदाई, झाली का आंघोळ ते करायची? अजून आंघोळ नाही केली बघा.
आता.
असे बसलेत बघा चार चौकड. काय मग जयाजी गेली आपली. हा.
वाईट झालं.
हा.
वाईट झालं.
वाईट नाही पण वाईट तर आहेच, पण तिचे जीवाचे हाल होण्यापेक्षा तिचे खूप तिला चालता येत नव्हतं.
खूप केलं तुम्ही.
हा.
त्यासाठी.
आपण नाही केलं ग, काहीतरी आपल्यावर ऋण असेल ते करून घेऊन गेली बिचारी.
दवाखाना.
जेवढे दिवस होते तेवढे दिवस राहिली आपल्याकडे, गेली. हा.
वाईट वाटतं.
वाईट तर वाटतं का मंदाई, माणूस गेलं म्हणजे वाईट नाही का वाटणार, बरोबर का नाही? काय कुणी तोंड बारके नाही करायचे. मला आता वरी ती पण जायचंय, मी प्रत्येकाकडे एकेकाकडे जाऊ का? होय भामाजी? हा, आंघोळ ते झाली का? आमच्या भामांनी तर भंडारी गेले होते त्यावेळेस जी घाबरा घेतलाय, तर अजून 2 गोळ्या वाढल्यात आमच्या भामाला. काय नाही भामा,
आपल्या शेर तोपर्यंत खाल्लं, आपल्या शेर संपला गेलं ती.
हा, म्हणून अजिबात घोर नाही करायचं, घाबरायचं नाही. इकडं कुणाचा तरी आवाज येतोय. ह्यांना तर काहीच माहिती नाही अनिता ताईला. काही नाही, हे बघा तुम्ही तुमचं आयुष्य जगताय, मला सगळ्याला काही दुःख सांगत नाही बसायचं तुम्हाला. आणि वत्सलाजी <laughs> काय नाही बघा, वाईट नाही वाटून घ्यायचं, काय नाही काय नाही, रडायचं नाही. कारण ती तुमच्यापाशी थोड्या दिवसासाठी आली होती, तुम्ही सगळ्यांनी खूप माया प्रेम लावलं तिला, लावलं का नाही खरं सांगा? आता अनिता ताईला माहिती नाही. अनिता ताई, आपल्याकडे ते जया आजी होते का?
हा. हा, हो, होय होय.
ते वारल्या काल.
अरे अरे अरे, वाईट झालं.
वाईट झालं ना, असू दे, काय नाही, देवाकडे प्रार्थना करायची, सगळ्यांनी देवाला प्रार्थना करायची की आमची जी आजी होती, जे देवा तुझ्याकडे आली आता, तिला खूप चांगलं आयुष्य दे पुढचं तिचं, आणि पुढचा चांगला जन्म दे तिला, असं देवाकडे आपण प्रार्थना करायची.
हां हां. हां, करतो करतो. हां, हो. हां. हां हां हां, चालेल. प्रार्थना करूया. हो.
हा, कळलं?
हो हो. होय होय, करते.
चला आजी, काय नाही, चला वरती पण जायचंय, मला सांगायचं, कोणी रडायचं नाही. हा, फक्त तिच्यासाठी प्रार्थना करा, तिला पुढचं आयुष्य चांगलं मिळो म्हणून. हा,
चांगलं मिळत.
सगळे बघा, सगळे असे चितागती होतात. मोना आजीपाशी बसल्या कुंभार मॅडम तर चितागती घाबरून. ती तर बिचारी लय सेवा करते, किती माणूस आणलं, किती सेवा केली कुंभारने, आहे का नाही मोनाजी?
मस्त सेवा केली आपण.
काय नाही,
जाऊस्तोवर सेवा केली.
चला वरती जाऊ, स्वयंपाक इकडं शांत पडले.
राम राम राम.
रामकृष्ण हरी छकुले, काय झालं हिला?
ती तसंच बसून राहिलं, रडून राहिलं, बसून राहिलं. आता काय काही म्हणायचं नाही.
रडून राहिले का बरं रडाले?
काय कोण काय नाही, कोण काय म्हणत नाही.
हा का?
हा, मग आम्ही असंच बसले.
का बरं रडते तशी बसून?
झाडाय जरी उठ म्हणलं तरी उठत नाही.
रडते. लक्ष्मी आजी का बरं रडायला लागली ग? आता थंडीनं गुडघे दुखतात ग माय, काय करायचं?
गुडघा दुखतोय आणि हे हात वर
हा बर, रडू येले. बर, तुला गोळी देते मी.
हा, देते आई.
हा छकुली माझी नेहमी खुश असते, आनंदी असते बिचारी.
मग आनंद राहावा, खुशी राहावा आई.
तिलाच काय झाले काय माहिती.
हिला असं काय करून देणार आम्हाला.
ती सारखी तशी करते, अशी करते बरोबर, अशी करते, नाहीतर मग अशी करते, तर अशी करते, नंतर असं.
हां, उगाच रडून द्यायची. असं असं.
काय करायचं आता छकुले, म्हातारी माणूस आहे, काय नाही. सुंदराजी इकडे बाहेर, इकडे. शैलाजी, शैलाजी
ए सायना, इकडे की आवाजच येत नाही.
हे शेला, हे ग बाई.
काय काय बहिरी झाली कसं आहे.
<laughs> बस बस इथं.
बस तिथं आकापाशी. खाजवायचं कमी झालं का सगळ्याचं?
हा, झाला.
हा, कमी झाला आता.
हा
<laughs> कमी झाला.
कमी पडेल खाजवायचं, पण ते हात हात उचला नाही हो.
हा, हात उचल नाही. बर बर, बघू काय झाले हाताला बघू.
देतो गोळी दे.
हा, तर मी आता आहे ना तुम्हाला काही सांगणार आहे छकुले.
हां हां
हा, आपली जया आजी होती का, आपल्या इथं होती बघ राहायला, इकडं तिथं बसून होती.
हां हां हां, जय. हो.
आपली सुशीला मावशी गेली की जया आजी आली. हा, चांगली होती का नाही?
हां, आली. हां हां, चांगली होते.
मला कशी हाक मारायची,
ज्योती, तुझं माझं नाव काय? ज्योती. आते आते म्हणायचं, आते पण म्हणायचं.
काय म्हणायचं? आत्या.
आत्या आत्या, बरोबर. जाण्याचं ग बाई.
तर ती आजी काल वारली
हां हां
दवाखान्यामध्ये, जया आजी.
हां, बरं.
हा, काल.
कधी वारली आई? होय.
हा, काय नाही, सगळ्यांनी प्रार्थना करायचं, तिच्या आत्म्याला शांती लाभो म्हणायचं, तिचं पुढचं आयुष्य चांगलं मिळो तिला.
हां
आणि जेवढे दिवस होती तेवढे दिवस होती आपल्यापाशी.
हां, होती.
हा, चांगलं राहायचं.
चांगलं.
हा, म्हणजे असं नाही की तुम्ही घोर करावं, भ्यावं. भीती भीती ही कधीच घ्यायची नाही मनामध्ये. हा, काय मंगल मावशीने खरी माझ्या लय सेवा केली ना, अक्कानी लय सेवा केली.
नाही.
होय अक्का, जाऊ दे.
केलं असं.
उठली, उठतच नव्हती. उठायला लागलं तरी बदाबद पडायचे, बदाबद पडायचे.
तुम्हाला चांगलं बोलायला.
चालवायला लागलं तर पाय धरत नव्हते. तुम्ही आल्यावर थाट उभा राहायची बघा.
मी मला बघून ताट उभा राहायची.
हा, अशी उभा राहायची, ताट उभा राहायची, म्हणजे अशी उभा राहायची ताट आहे का नाही?
आशीर्वाद मान आई मानाचं आशीर्वाद. माझं नाव काय? ज्योती. चांगला मला.
वाईट वाटतं ना ग छकुले. आता ही आज दिवसभर असेच राहणार बघा. हा ना छकुले, वाईट वाटतं ना.
हो, वाईट वाटतं आई ध्यानाचं.
सगळ्यांचं ध्यान येतं ना गेलेलं लोक.
सगळ्यांचं आता सुशीलाबाई भंडारी,
हा हा,
आजोबा, आता येईल जियाबाई.
ध्यान येतं ना.
ध्यान येतं.
बा किती हसत होती मी आल्या आल्या, आता कशी झाले. काय नाही, त्यांना खूप दुःख होतं म्हणायचं, ह्या जन्मात खूप दुःख होतं, त्यांनी खूप दुःख सहन केलं, सोसलं. सोसलं का नाही?
हा, सोसलं.
हा, आता पुढचा जन्म भगवंत त्यांना चांगला देईल परमेश्वर.
हा, बरोबर आहे. हा, असं.
काय तुम्ही मस्त सेवा केली हो.
काय नसते माझं तिचं काहीतरी असेल आदल्या जन्मीचं, थोडंसं काहीतरी असेल, तेव्हा आली थोडे दिवसासाठी आणि मला नावाने रोज हाक मारून गेली.
हा, असं. हा. हा.
आपलं कामच आहे बघा, आपलं वृद्धाश्रम आहे वृद्ध लोकांचं. आणि इथं आहे ना, म्हणजे माणूस भरोसा नाही माणसाचा. आपण सांभाळायचं, जीव लावायचं आणि मग आपल्यातून गेल्यावर दुःख तर वाटतंच बाबा. त्रास होतोय कालपासून. मला माहित आहे माणूस गेलेला एकदा परत नाही येऊ शकत, फक्त आपण त्याच्या आठवणीमध्ये जगू शकतो. आणि आधीच खूप वाईट वाटतं सगळ्या गोष्टींचं मला रोहितचे वडील गेल्यापासून. पण शेवटी आपण एखादं काम स्वीकारले आणि त्या स्वीकारलेल्या कामाला आपण काहीच करू शकत नाही. सांभाळू शकते मी किती पण, पण ती शेवटचा क्षण आहे ना, ती करताना खूप भीती वाटते. ताकदच राहत नाही माझ्या अंगात. मी काल घरातून गोळी खाऊन बाहेर पडले. आपण सगळं करू शकतो. माणसं का बरं माणसाची किंमत करत नाहीत हे कळत नाही मला. आणि मागं पुन्हा गेलं की रडत बसते, मी असा केलो असतो, मी तशी केले असते. पण जिवंतपणी का नाही माणसं माणसांना बघत? आज जर ह्या सगळ्या लोकांना घरच्यांनी बघितलं असतं तर हे आले असते का माझ्याकडे बेवारस म्हणून? ह्याचं खूप वाईट वाटतं कधी कधी. मी सगळ्याला तर सांगत फिरले कॅमेरा घेऊन, पण स्वतःला नाही आवरू शकले. खाली बसून रडले असते तर सगळेच रडले असते. पोरांना वाईट वाटतं, वैशालीला वाईट वाटतं, मावशीला वाईट वाटतं. ताई तुम्ही लगेच गळून जाता म्हणतात, पण मी जेवढी धट होते ना आता तेवढं नाही राहिले. कारण मी एकच म्हणते देवाला की तू हेच काम करायला लावलं का मला माझ्या आयुष्यामध्ये, आणि मला करावंच लागतं ते. म्हणजे आपणच सांभाळायचं आणि आपणच शेवट करायचा.
आपण किती बी सांभाळू शकतो, पण शेवटी लय अवघड आहे. माणूस या शरीरावर, आपल्या स्वतःवर किती गर्व अहंकार करतो. नाही, एवढीच मुठभर राख पडती, काय नाही होत सगळ्या गोष्टी. तिथं सगळा गर्व अहंकार जळून राख होतो. मग माणसं कधी माणसाची किंमत करायला शिकतील? खूप रडायला येते, पण काय हरकत नाही. आपल्याला देवाने एक म्हणतो ना आपण, दिलेला वसा आहे तो चालवत राहायचा आहे आपल्याला. दुःख तर वाटतंच, वाईट वाटतं, सगळ्यांनाच वाईट वाटते, सगळ्याच आजींना. मी भरपूर अजून विचार करते, म्हणते हे एवढे लोक आहेत, त्यांच्यात अजून कुणाला काय कसं कधी काय झालं तर मला कसं होईल. खूप म्हणजे जीव लागला ह्यांच्यावर. भगवंता कधी काय होऊ देऊ नको यांना, कुठलं संकट यांच्यावर आणू नको. सगळ्यांना चांगलं ठेव. आजी जया आजी नाही तिलाही सद्गती मिळो एवढंच म्हणेन मी.